स्वागतम स्वागतम मित्रांनो पुन्हा एकदा शाहीरी मानाचा मुजरा करतो दुसरा फेरीला सुरुवात करतोय गोवा म्हणाले सुंदर कार्यक्रम केला गोवाने शॉर्टकट मध्ये वेळ भावी गोवा बोलून गेले की नवऱ्यानं काहीतरी बायकोला बोलायला हवं आता बाई माणसाची कलकंड म्हणजे योग्य नाही साधारण तो ह्या बाईने शंकराचा लगोटा नाही सोडला तर माझी चट्टी पण काढून नये अहो बाई एवढी कसली भाई, भाई। शक्ती बाज बाजाय बोवा पार्वती विचारणार आहे शंकर आला नाही शंकर नंतर मग झपल तेवढं बघणार अहो तुम्ही आमचा लंगोटा पण नाही ठेवलो शास्त्र म्हणतात याला याला शास्त्र सारेपाट्याच्या खेळात पार्वतीने शंकराचा लंगोटा नेलंच चोरून बाजू मांडणारे हे हे काय म्हणतात की नवरात जर बायकोला काय बोलला नाही तर बायको कशाला बोलत मी कशाला बोलू परत जाऊन रुसुली तर मी काय करू बरोबर आहे की नाही कारण आताच्या ह्या शाहिरांना रुसाय रुसवा जास्त येतो तो म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा बुवा लसून ही पूर्वी जन्मीची गोल आलं लक्षात माझ्या आणि बुवा ना इथून आता दाखवला होता लसून ही पूर्वी जन्मीची कोण या हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला मी आवर्जून नाव सांगेन या ठिकाणी संदर्भ दोन शाहीरांनी दिला होता आदरणीय सचिनची कदम दुसरे शाहीर सांगतो शाहीर संदीप मोरे बुवा ज्यावेळेस माझ्या गुरुवर माझे वडील आहेत हो बुवा स्वतः त्यांनी संदर्भ दिला, दिला होता परंतु तो संदर्भ जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिळता जुळता होता त्यावेळेस पप्पाने सांगितले मला की बाबा हा प्रश्न बंद करायचा का मी तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण अजून आपणाला शाहीर ठिकाण सांगत नाही संदर्भ मिळता जुळता होता म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला मी माझ्या बारीत सांगितलेला आहे मी प्रामाणिक आहे खोट मी बोलत नाही हा खोट बोलणार नाही बोवा एवढं झावं होतं तर माझ्या कानास फुसकी मारायची बोवा पण <laughs> दिला असता असो अजून बोवा म्हणतात लोकांना येण्यासारखं बोवांकडे काय नाही स्तवन जुनी गायली मान्य करतो पाच वर्षापूर्वी बोबा मी स्तवन गायलेली आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होती स्तवन काय रे साईल होती की नाही आम्ही समजतो समोरचा शाहीर काय गातो ना तेव्हा त्या लेव्हलनी जायला लागतो कारण माझ्याकडे आमच्यास मिळतं जुळतं असायला हवं हो। नाही तर आम्ही तळणार पापड आणि तुम्ही घाशी भाजी मग ती मुर्जीत गुवा अंडी फोडायची कुणी वा हा शिमन आहे याचा नात नाही करायचा शाहीर म्हणतात खरोखर बोललेले आज मी उभा आहे खरोखर स्तवन बुवा सांगतो तुमच्यासाठी आज जी आणली होती ना स्तवन नेट लावून बुवा जरी बेबी पासून गोमांटत असता तरी तुला कटिंग जमणार नाही असा आपला गाबा आणि मान्य करतात शाहीर शिवण बुव चाल कुणी नात नाही करायचं बुवा ात मी तुझ पाहिला राजोदेवता खरोखर म्हणणार होतो पण मीटर मध्ये बसत नव्हती वा हे मला सांगायचं ना या पोकडबाच्या दुसऱ्यांना सांगा कि तेच देत देत देतात आता नवीन इंजेक्शन देतो एकदा फिराव की नाही सांगा गाणं म्हणताना विसरले ना असो बुवांचं गाणं तेच फक्त चाली फिरून इकडून तिकडून बुवा अशा बुवून आलं की नाही सांगा खरं असो गोवा म्हणाले जमीन ही बंगला या वार केल या वारसदार वारसेदार केलं या वारसदार भीमरावले दिले तर त्यानं दिल या फुगेत व्हायचा गोवा मरशील म्हणून चक्का म्हणाले बोवा उत्तर आहे का विषयाला विषय देतो अरे विचार पत्का ह्याच्या हाती हा शिक्का तू घेतला स्टीवर राजेश बुवा विचार पटका हाती हा शिक्का तू घेतला पाठी बर तातू घेतला पाठी बर मग या बोवाला कळाल आहे बर या बोवाला कळाल आहे बर अरे छक्का चढला पंजाबरे अजून नामर्थ म्हणतात म्हणून विषयाला विषय बघा एक, एक पकड मोठ महादेव मोठा जाती हा वा काय म्हणतो बघा आले भिजवत हो घामानी यांच्यावर तर भरपूर गेलं सोळा दोन हजार सोळा पासून याच्यात आहे शैर मला मोठेपणा सांगायचा रे बुवा उत्तराला उत्तर, उत्तर समाड बघा आले भले फिजवीत हे घामानी झुकले रन मैदानी आले भले भिजत हे घामानी कैक झुकले रण मैदानी तुला लाजवीन मीरे रणी वा लाजवीन तुला <laughs> लाजवीन मीरे रणी <laughs> अशी ही देवेंद्राची वाणी तुला लाजवीन मी रणी अशी ही देवेंद्राची वाणी तुला <laughs> yeah <laughs> सुनील पारतोषिक एकच द्या जीवन फॅन लांजाचा बादशहा शाहीर देवेंद्र झुमण यांसाठी संजीतदा आमटे राज आमटे लव आगरे वैभव आमटे प्रतीक नामिये प्रशांत सावंत सिद्धेश कावतकर राधाकृष्ण प्रेमात रंगली गवळण झाली पाहिजे आता वेळ आहे शॉर्टकट मध्ये त्याचप्रमाणे कल्पेशाचा घाडी यांचकडून एकशे एक रुपयाच पारदोष राधा कृष्णा प्रेमात रंगली झाली दिवानी ही राधा माझ्या हृदय it up ठेवायचं बुवा भाऊजीचा असा वडा तुझ्या पत्रात घालीन घरी जाई पर्यंत खात बसशी भाऊजी कडनं म्हणतो घ्या जाणे आमची सवय नाही हो तुमच्याकडे असेल ते माझ्याकडं काय अलीकडे ये मला पलीकडने पांडुरंगा नदी भरली चंद्रभा